सांगलीत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या वाढदिवसानिमित्त अजित मॅरेथॉन संपन्न. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत अजित मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे आणि मित्र परिवाराकडून या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अठरा वर्षाखालील, पंचेचाळीस वर्षांखाली आणि सेहेचाळीस वर्षांवरील स्त्री पुरुष या वयोगटात मॅरेथॉन स्पर्धा पार पडल्या. विश्रामबाग चौकापासून या मॅरेथॉन स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटरमध्ये ही मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. प्रत्येक गटात प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक देण्यात आले. विजेत्यांना आकर्षक बक्षीस आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. नोंदणी केलेल्या प्रत्येक स्पर्धकाला मोफत T shirt, breakfast, hydration support, Zumba, selfie point आणि सर्टिफिकेट देण्यात आलं.
महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री तथा आमचे दैवत नामदार श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे SANGLI येथे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेचं पोस्टर उद्घाटन दादांच्या हस्ते मागच्या आठवड्यात मुंबई येथे झालं होतं. त्यावेळेस आम्ही दादांना सांगितले की दादा, मॅरेथॉन स्पर्धा आम्ही सांगलीमध्ये घेत आहोत आणि याच्यामध्ये स्पर्धकांना नोंदणी आम्ही ही पूर्णपणे मोफत ठेवलेली आहे आणि सर्व सोयीसुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर हे आमचं पहिलं वर्ष आहे. इथून पुढं दादांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वेळी मोठ्या प्रमाणात SANGLI येथे मॅरेथॉन घेण्यात येईल आणि त्याचा खेळाडूंना पुरेपूर लाभ होईल. याच्यामध्ये तीन गटामध्ये स्पर्धा पार पडल्या. एक शून्य ते अठरापर्यंत अठरा वर्षाखालील, एकोणीस ते पंचेचाळीस आणि सेहेचाळीस वयाच्या वरील सर्व. त्याच्यामध्ये प्रत्येकमध्ये महिला आणि पुरुष असे प्रत्येकी एक, दोन, तीन असे बक्षीस याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. टोटल छत्तीस बक्षिसे आपण स्पर्धकांना देतो. छत्तीस नंबर एक हजारपेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला आहे. प्रत्येक स्पर्धकांना आपण सर्टिफिकेट, ब्रेकफास्ट, हायड्रेशन व जे काय स-, सोयीसुविधा मॅरेथॉनमध्ये देतात ते आपण चांगल्या प्रकारे देत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.